सोशल मीडियावर लग्नाचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. कधी नातेवाईक आणि कुटुंबातील लोक डान्स मजा करताना दिसतात, तर कधी नवरदेव नवरी उखाणे म्हणताना दिसतात. कधी लग्नातील मजेशीर किस्से व्हायरल होतात, तर कधी भावूक करणारे क्षण कॅमेऱ्यात कैद होतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये नवरदेव नवरीसाठी खास डान्स करताना दिसतो. नवरदेवाचा डान्स पाहून नवरी भावूक होते. हा व्हिडिओ पाहून तुम्ही भावूक व्हाल. सध्या हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत असून सोशल मीडियावर चांगलाच चर्चेत आहे. हा व्हायरल व्हिडिओ एका लग्नातील आहे. व्हिडिओमध्ये नवरी खुर्चीवर बसलेली दिसते, तर नवरदेव तिच्यासमोर डान्स करताना दिसत आहे. नवरदेवाच्या आजूबाजूला नवरदेवाच्या बहिणी आणि भाऊ उभे आहेत आणि ते सुद्धा त्यांच्याबरोबर सुंदर डान्स करत आहेत. नवरी खुर्चीवर बसून नवरदेवाचा डान्स बघत आहे. तिचा चेहऱ्यावरचा आनंद गगनात मावेनासाच असतो. हे मराठमोळी थोडीशी साधी भोळी या लोकप्रिय गाण्यावर नवरदेव डान्स करताना दिसतो. त्यानंतर तो नवरीजवळ जातो आणि तिला जागेवरून उठवतो आणि तिच्यासमोर डान्स करतो. नवरदेवाने दिलेलं सरप्राईज पाहून आणि त्याचं प्रेम व्यक्त करण्याचा हटके अंदाज पाहून नवरी थक्क होते आणि ती क्षणात भावूक होते. तिला अश्रू अनावर होतात. त्यानंतर सर्वजण तिच्याजवळ जमतात. हा व्हिडिओ पाहून तुम्ही भावूक व्हाल, तर काही लोकांना त्यांच्या लग्नाची आठवण येईल. तेजू जाधव या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने लिहिले, खूप छान दादा, असंच कायम आनंदात ठेवा वहिनीला. तर एका युजरने लिहिले, बायको नाही वाटली नखरेवाली, पण नवरा मात्र नखरेवाला वाटला. खूप छान दादा, सुखी संसार करा. आणि एका युजरने लिहिले, खूपच नशीबवान असतात अशा मुली ज्यांना असा जीव लावणारा आणि त्यांचे नखरे झेलणारा नवरा मिळतो. असेच आयुष्यभर आनंदी राहा. असे म्हणतात तीन हट्ट असतात, त्यात मी स्त्री हट्ट पण असतो असे ऐकले आहे, परंतु इथे तर नवराच हट्ट करत आहे, ते पण खूप छान. आयुष्यभर आनंदी राहा, एकमेकांना खूप जीव लावा.